विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अर्णव ऑनलाईन अकॅडमीच्या चालू घडामोडीच्या बॅचमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चालू घडामोडी बॅचला बराच चांगला प्रतिसाद मिळत आहे. बरेच विद्यार्थी डेमो लेक्चर मागतात, म्हणून हे डेमो लेक्चर तुमच्यासाठी आहे. मागच्या दोन महिन्यामध्ये ज्या महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत तर त्यावरती इथे आपल्याला चर्चा करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिलेला आहे असं आपल्याला विचारतील. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन्हीही देण्यात आलेले आहेत. तर दोन्ही पुरस्कारामध्ये दोन हजार तेवीसचा एक पुरस्कार आहे आणि दोन हजार चोवीसचा, असे दोन्ही पुरस्कार आहेत. तर तुम्हाला विचारतील दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला, तर हा जो पुरस्कार आहे दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे. तर हा अर्थातच जे हे आहेत मराठीमध्ये खूप दिग्गज असे कलाकार जे म्हणजेच अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलेला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप वगैरे हे पण तुम्हाला करून ठेवावं लागेल. पहिला कोणाला दिला होता हे पण कमेंट्समध्ये टाकायचे, कारण बऱ्याचशा सरळ सेवेच्या परीक्षेला पहिला कोणाला दिला होता वगैरे याबद्दलही चर्चा केली जाते. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार पहिला कोणाला दिला होता ते कमेंटमध्ये सांगा. दोन हजार तेवीसचा अशोक सराफ यांना दिला आहे. तर अशोक सराफ यांनी रंगभूमीची खूप बरेच दिवस सेवा केली. त्यांनी मराठी आणि हिंदी असं दोन्ही भाषेमध्ये काम केलेलं आहे. कधी कधी तुम्हाला असं देतील मराठी हिंदी दोन्ही भाषेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, दोन्ही चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. धूमधडाका, त्याच्यानंतर बरेचसे त्यांचे जे गाजले चित्रपट आहे, आताच मी वाचत होतो. तर नवरा अशी ही बनवा बनवी, धूमधडाका, बाळाचे बाप ब्रह्मचारी, बिनकामाचा नवरा, माझे पती करोडपती, तर यासारखे एकदम हिट चित्रपट अशोक सराफ यांनी दिले आहेत. तर अगदी त्यांचे त्या काळामध्ये त्यांनी खूप काळ मोठा प्रमाणात गाजवला. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि स सचिन पिळगावकर ह्या तिघांचे खूप चित्रपट गाजलेले आहेत. तर अशा अशोक सराफ यांना तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला. थोडासा उशिरा का होईना त्यांनी त्यांना हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला आहे. तर महाराष्ट्रातला सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर तो महाराष्ट्र भूषण पुरस्कार माननीय प मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आहे या पुरस्काराची जी बक्षिसाची रक्कम आहे तर ती विचारण्याची शक्यता आहे, कारण त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. पूर्वी दहा लाख इतकी लक रक्कम होती बक्षिसाची रक्कम, तर आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. दहा लाखवरून ती पंचवीस लाख इतकी करण्यात आली आहे. याच्यावरती तुम्हाला विचारू शकतात की महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्रातला सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि त्यामध्ये दहा लाख रुपये मिळतात, मुद्दामच देतील. दहा लाख रुपये पुरस्काराची रक्कम आहे असं मुद्दाम देतील.
तर एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस पासून या पुरस्काराच्या मानधनामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. ती वाढ म्हणजे पंचवीस लाख रुपये आता या ठिकाणी दिले जातात. तर हा पुरस्कार कधी सुरुवात झालेला असं विचारतील तर एकोणीसशे सत्त्याण्णव पासून या पुरस्काराला युती शासन होतं तेव्हा पण, आता महायुती आहे, युतीमध्येच अजितदादा पवार ॲड झाल्यामुळे महायुती झालेली आहे. तर युती शासनाने या ठिकाणी सुरुवात केलेली होती. तर दोन हजार बाराला पूर्वी पाच लाखच मिळायचे होते, पाच लाख मिळत होते, नंतर त्याची रक्कम दहा लाख झालेली आहे आणि आता पंचवीस लाख रुपये दिले जाणार आहे. तर पंचवीस लाख रुपये दिले जाणार आहेत. मग अलीकडचे महाराष्ट्र भूषण पुरस्कार विचारतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावायला सांगतील, तर जोड्या लावा असा प्रश्न येऊ शकतो. म्हणजे अगदी तुम्हाला मागच्या दोन तीन वर्षाचे महाराष्ट्र भूषण पुरस्कार, दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक सराफ यांना मिळालेला आहे. दोन हजार चोवीसचा कोणाला मिळाला, मागचा पण पाहावा. अगदी पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला होता असं विचारतील तुम्हाला तर अर्थातच पु ल देशपांडे यांना देण्यात आलेला होता. तर पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? पुरस्काराचं स्वरूप आपण बघितलं की पंचवीस लाख रुपये मिळतात. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार पु ल देशपांडे यांना देण्यात आलेला आहे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये. मग दुसरा जो दिलाय तो लता मंगेशकर यांना दिलेला आहे. त्याच्यानंतर विजय भटकर यांना देण्यात आलेला आहे. मग हे सुरुवातीचे तीन आहेत. तर एकोणीसशे शहाण्णव, सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णवला गॅप पडलाय, नव्याण्णवला देण्यात आलेला आहे. तर पु ल देशपांडे यांनी पहिला महाराष्ट्र पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीसचा अशोक सराफ यांना देण्यात आला आहे. कदाचित पहिला पण टाकू शकतात जेव्हा जोड्या लावा प्रश्न विचारतील, पुरस्काराचं स्वरूपही विचारतील किंवा पहिला पण टाकू शकतात जोड्या लावामध्ये, कारण पहिला माहीत असणं गरजेचं असतं. तर पु ल देशपांडे यांना पहिला मिळालं. पहिल्यांदाच युती सरकार आलं होतं तर तेव्हा या पुरस्काराला सुरुवात झाली. भारतरत्नच्या धर्तीवरच महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर आपण ज्या घडामोडी घेणार आहोत अत्यंत बोलक्या, ज्या अत्यंत इम्पॉर्टंट ज्या घडामोडी आहेत तर त्याच आपल्या बॅचमध्ये घेतल्या जाणार आहेत. तर ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि तिथे लिंक दिलेली आहे आपल्या ॲपची, तिथून तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. तर दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल विचारतील तर दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे तर ते नाव लक्षात ठेवायचं, प्रदीप महाजन हे आपल्या समोर दिसत आहेत. तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर दोन हजार चोवीसचा यांना जो दिलाय तर कशाबद्दल दिलाय तर हे डॉक्टर होते आणि कोविडच्या काळामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. विशेषतः त्यांचं काम कशावरती आहे ते असंही विचारू शकतात.
तर स्टेम सेल स्टेम सेलच्या बाबतीमध्ये त्यांचं काम आहे. तर स्टेम सेल थेरपी असते, तर ती कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये दोन हजार म्हणजे एकोणीस जो कोविडचा काळ होता वीस एकवीस या काळामध्ये त्यांचं योगदान आहे. तर स्टेम सेल्सचा उपयोग करून त्यांनी उपचार केलेले आहेत. तर स्टेम सेलचं तर त्यांचं जे काम आहे तर ते अतिशय महत्त्वाचं काम आहे. तर म्हणून डॉक्टर प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीसचा दिला आहे. दोन हजार तेवीसचा विचारला तर अशोक सराफ लिहायचा. अलीकडेच डॅडॅश यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला असं जेव्हा विचारलं जाईल अलीकडेच, तर तेव्हा प्रदीप महाजन यांचं नाव लिहावं लागेल. तर पर्यायामध्ये पण तसंच असेल. तर अलीकडेच कोणाला देण्यात आलेलं आहे तर प्रदीप महाजन यांना देण्यात आलेलं आहे. कोविड नाईन्टीनच्या मध्ये त्यांचं योगदान आहे. ॲज अ डॉक्टर म्हणून त्यांनी खूप मोठं स्पेशल कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा पुरस्कार आहे मित्रांनो की अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर याच्यामध्ये हिंदीमध्येच बातम्या आहेत, मग हिंदीमध्येच बातमी कव्हर केली. तर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार अगदी महत्त्वाचा आहे. आपले जे पुरस्कारावरती आपण जे लेक्चर घेतोय तर त्यामध्ये अगदी महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत तर त्याच्यामध्ये पुरस्कार जे आहेत ते अगदी महत्त्वाचे जे आहेत मागच्या दोन महिन्यामधले, तर त्याच्यावरती चर्चा करतोय. दोन हजार तेवीस आणि चोवीसचे काही पुरस्कार आपण चर्चा करतोय. तर गीतकार कवी गुलजार हे आपल्या समोर दिसत आहेत. तर यांना आणि त्याच्यासोबतच संस्कृत विद्वान आहेत रामभद्राचार्य, तर या दोघांना पण काय केलंय ते ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. हा ज्ञानपीठ पुरस्कार कितवा होता असं विचारतील तर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार होता. ज्ञानपीठ पुरस्कार कशाबद्दल दिला जातो तर साहित्यामध्ये जर तुमचं कॉन्ट्रीब्युशन असेल साहित्याच्या बाबतीमध्ये, साहित्यातला हा सर्वोच्च पुरस्कार आहे साहित्याच्या बाबतीत. त्याच्यानंतर हे जे गुलजार आहेत यांच्याबद्दल आपल्याला विचारतील, गुलजार यांचं मूळ नाव काय वगैरे, तर गुलजार जे आहे तर त्यांचं नाव संपूर्ण सिंह कालरा. तर त्यांचं नाव जर बघितलं तुम्ही तर मूळचे पाकिस्तानमध्ये जन्म आहे, परंतु सगळं भारतामध्ये काम. संपूर्ण संपूर्ण सिंह कालरा असं त्यांचं नाव आहे आणि ह्यांचा जन्म एकोणीसशे छत्तीसचा आहे. पाकिस्तानमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे एकोणीसशे छत्तीसला, पण सगळी कारकीर्द जी आहे तर ती भारतामधलीच कारकीर्द आहे. पाकिस्तानमध्ये जरी जन्म झाला तरी सध्या जो पाकिस्तानचा पंजाबचा भाग आहे तर तिथे यांनी काम केलेलं, म्हणजे तिथे त्यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यानंतर मग त्यांचं कुटुंब मुंबई इथे स्थलांतरित झाले. तर देशाच्या फाळणीनंतर अमृतसरमध्ये ते आधी आले, फाळणीनंतर अमृतसरला आले आणि त्यानंतर मुंबईला आले आहेत.
कविता लिहिण्यासाठी त्यांनी गुलजार दिनवी हे नाव स्वतःला लावून घेतलं होतं. गुलजार दिनवी असं टोपण नाव त्यांनी लावून घेतलं होतं. आपल्याला विचारतील काय नाव लावून घेतलेलं आहे, तर गुलजार, परंतु सगळीकडे गुलजार हे नाव प्रचलित आहे. तर गुलजार दिनवी असं नाव स्वतःला टायटल लावून घेतलं आणि त्या नावाने मग त्यांनी कविता लिहिली आहे. कविता लेखनाची त्रिवेणी पद्धत त्यांनी रूढ केलेली आहे. त्रिवेणी नावाची एक पद्धत आहे, त्यांनी रूढ केलेली आहे. बिमल रॉय यांचा एक चित्रपट आहे बंदिनी. तर बिमल रॉय यांचं पिक्चर आहे बंदिनी. तर बंदिनी या चित्रपटात लिहिलेला मोरा गोरा अंग लैले या गीतापासून त्यांनी हिंदी चित्रपटामध्ये प्रवास सुरू केलेला आहे. तर हिंदी चित्रपटामध्ये मग प्रवास करू सुरू केलेला आहे. चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केलेले चित्रपट आहेत मेरे अपने हा त्यांचा पहिला चित्रपट आहे. तर लक्षात ठेवायचं त्यांचा पहिला चित्रपट कोणते आहे असं विचारतील तर मेरे अपने. तर मेरे अपने त्यांचा पहिला चित्रपट आहे. त्याच्यानंतर आंधी आहे, खुशबू आहे, मोसम आहे, अंगूर आहे. तर असे दिग्गज चित्रपट त्यांनी दिले आहेत. साहित्य अकादमीचा पुरस्कार यांना कधी मिळाला होता असं विचारतील तर साहित्य अकादमीचा पुरस्कार यांना अगोदरच दोन हजार दोनमध्ये मिळाला आणि दोन हजार तेवीसमध्ये त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना मिळाला होता दोन हजार तेरामध्ये. पाच राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाले. पाच राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये दोन सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून मिळाले, ते एक सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणून, एक द्वितीय सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार, एक सर्वोत्कृष्ट मनोरंजनात्मक चित्रपट. तर असे पाच राष्ट्रीय अवॉर्ड सुद्धा त्यांना मिळाले आहेत. फाईव्ह नॅशनल अवॉर्ड सुद्धा, राष्ट्रीय अवॉर्ड सुद्धा त्यांना मिळाले आहेत. आपल्याला विचारताना काय करतील, स्टेटमेंट देतील की गीतकार मशहूर गीतकार कवी गुलजार यांचा मूळचा जन्म पाकिस्तानमध्ये झालेला होता, ते मूळचे पाकिस्तानचे होते असं स्टेटमेंट टाकतील. मग आपल्याला वाटतं एवढा दिग्गज माणूस पाकिस्तानचा कशाला राहील, चुकीचं स्टेटमेंट दिले. पण हे स्टेटमेंट बरोबरच आहे. तर पाकिस्तानचा जो पंजाबचा भाग आहे तो स्वातंत्र्यानंतर बराचसा भाग तिकडे पंजाबमध्ये गेलाय, म्हणून अन्नधान्याचा तुटवडा वगैरे आपल्याकडे झाला होता. पण तिथून ते फाळणीनंतर काय झाले तर भारतामध्ये अमृतसरला आले आणि आपल्या करिअरसाठी अमृतसरहून सगळे लोक आता मुंबईला येतात. तर मग त्यांनी मुंबई गाठलेली आहे, मुंबईमध्येच त्यांची सगळी कारकीर्द आहे तर कवी गुलजार यांची. आणि त्यांच्यासोबतच संस्कृत विद्वान रामभद्राचार्य हे पण लक्षात ठेवायचे. यांना पाच राष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. यांची प्रोफाईल जर पाहिली तुम्ही तर प्रचंड भारी प्रोफाईल आहे. पाच राष्ट्रीय पुरस्कार आहेत आणि ज्ञानपीठ पुरस्कार आता दोन हजार तेवीसचा मिळालेला आहे. तर तुम्हाला विचारतील ज्ञानपीठ पुरस्कार कोणता मिळाला तर दोन हजार तेवीसचा अलीकडे चोवीसमध्ये मिळालेला आहे. तर तेवीसचा चोवीसमध्ये मिळाला.
तर प्रसिद्ध उर्दू कवी, त्याच्यानंतर शायर, गीतकार, दिग्दर्शक अशा वेगवेगळ्या अँगलनं त्यांनी काम केलेलं आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. दिग्दर्शन पण केलंय, त्याच्यानंतर कवी पण आहे, शायर पण आहेत. तर अठ्ठावन्नवा जो पुरस्कार आहे ह्या दोघांना पण या ठिकाणी देण्यात आलेला आहे. विद्वान राम, संस्कृत विद्वान रामभद्राचार्य अठ्ठावन्न, दोघांना तो विभागून जो दिला जातो तर त्या टाईपमध्ये हा यांना दिलेला आहे. ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये त्यानंतर जगद्गुरू रामभद्राचार्य यांचं व्यक्तिमत्व अगदी इन्स्पायरिंग आहे, त्यांच्याविषयी वाचणं फार गरजेचं आहे. तर यांचं मूळ नाव काय असं विचारतील तर गिरीधर मिश्र यांचं मूळ नाव आहे. उत्तर प्रदेशचे आहेत राहणारे. तर यांना सुद्धा ज्ञानपीठ पुरस्कार संगीतकार गुलजार यांच्यासोबत दिलाय. तर एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांचा जन्म आहे. गुलजारांचा तर एकोणीसशे छत्तीसमध्ये पाकिस्तानमधला जन्म आहे, मग अशीच आपण पाहिले. तर मग ह्यांचं इन्स्पायरेशन इन्स्पायरिंग जीवन काय, तर हे डोळ्याने अंध आहेत बघा. तर डोळ्यांना त्यांना दिसत नाही. जन्मानंतर अगदी दोन महिन्यामध्येच त्यांना अंधत्व आलेलं आहे. तर दोन महिन्यातच अंधत्व आले तरी ते खूप विद्वान आहेत. अगदी वयाच्या पाचव्या वर्षीच गीता त्यांना पूर्ण पाठ होती. ब्रेल लिपीचा तर अभ्यास केलाच नाही त्यांनी. तर ब्रेल लिपी जमत नाही तरी वयाच्या पाचव्या वर्षी नुसते ऐकून ऐकूनच त्यांनी गीता पाठ केली आहे. बावीस भाषाचं ज्ञान आहे. तर इतके विद्वान आहेत की बावीस भाषाचं त्यांना ज्ञान आहे. तर बावीस भाषा आपल्याला दोन तीनच भाषा नीट जमत नाही, तर यांना बावीस भाषाचं, ज्यांना डोळ्यांना काहीच दिसत नाही तर बावीस भाषाचं त्यांना ज्ञान आहे. तर त्यांच्यामुळे आपल्यासारख्या डोळे असणाऱ्या लोकांसाठी हे जे आहेत गिरीधर मिश्र, ज्यांना जगद्गुरू रामभद्राचार्य म्हणतात, तर हे अगदी इन्स्पायरेशन व्यक्तिमत्व इन्स्पायरेशन आहे. तर यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. पद्मविभूषण यांना दोन हजार पंधरामध्येच मिळाला होता, जो भारतातला सर्वोच्च पुरस्कारामध्ये जे चार पाच पुरस्कार चार पुरस्कार आहेत, भारतरत्न आहे, त्याच्यानंतर पद्मविभूषण, त्याच्यानंतर पद्मभूषण आणि पद्मश्री. तर हे जे पुरस्कार आहेत तर त्याच्यामधला हा पुरस्कार जो आहे पद्मविभूषण भारतातला भारतरत्न नंतर दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. पद्मभूषण तिसरा आणि पद्मश्री चौथा, भारतरत्न पहिला. तर हा लक्षात ठेवायचा. तर यांना दोन हजार तेवीसचा जगद्गुरू रामभद्राचार्य यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. दुसरा महत्त्वाचा पुरस्कार मग त्यानंतर शहाण्णव ऑस्कर पुरस्कार. आपण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय असा भेदभाव न करता सगळे जे अगदी महत्त्वाचं आहे परीक्षेला येणाऱ्या आगामी परीक्षेच्या दृष्टीने, कंबाईनची परीक्षा असेल, राज्यसेवेची परीक्षा असेल आणि ज्या ज्या सरळ सेवा बाकी आहेत अजून जिल्हा परिषदच्या ग्रामसेवक वगैरे ज्या महत्त्वाच्या सरळ सेवा, तर तिकडे प्रश्न विचारले जातील. तर आपल्याला चित्रपटावरती जनरली सगळीकडेच विचारतात. तर चित्रपटामध्ये सगळ्यात महत्त्वाचे पुरस्कार जे आहेत आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये, तर ऑस्कर पुरस्कारावरती प्रश्न विचारले जातात. आणि बऱ्याचदा आपण ऑस्कर पुरस्कार पुरस्कारामध्ये खूप वाचन करतो, भापट पसारा वाचत असतो. पण एक बघायचं की न्यूजमध्ये जास्त फोकस कशाला केले ऑस्कर पुरस्कारामध्ये, तर त्यावरती प्रश्न विचारतात. आता तुमच्यासमोर दिसत आहेत इमा स्टोन. इमा स्टोन रडताना दिसत आहेत. तर रडण्याचं कारण काय, तर माणसाला खूप आनंद झाला तर रडतो किंवा खूप दुःख झालं तरच रडतो. इमा स्टोन यांना काही स्टोन झाला नाही तर त्याच्यामुळे त्या रडत नाहीत. तर याचं कारण काय, तर त्यांना खूप आनंद झाला. हे स्टोनवरून लक्षात ठेवायचं, स्टोनमुळे माणसाला खूप वेदना होतात आणि रडतो. तर मग यांना काय आनंद झाला, तर बेस्ट ॲक्ट्रेस, सगळ्यात उर, उर सगळ्यामध्ये सगळ्यात चांगल्या ॲक्ट्रेस म्हणून त्यांना या ठिकाणी ऑस्कर पुरस्कार मिळाला दोन हजार चोवीसचा. एवढंच नाही तर त्यांना दोन हजार सतराला पण पुरस्कार मिळाला होता. असा दोन वेळा बेस्ट ॲक्ट्रेस पुरस्कार मिळाला. सगळ्यात उत्तम अशी नटी किंवा heroine, best heroine, best actress म्हणजेच काय, ॲक्ट्रेसचं स्त्रीलिंगी रूप ॲक्ट्रेस आहे. तर दोन हजार चोवीसला कोणत्या चित्रपटाबद्दल मिळालं, तर पुअर थिंग्स या चित्रपटाबद्दल मिळाला. आणि दोन हजार सतराला कोणत्या चित्रपटाबद्दल त्यांना मिळाले, ते ला ला लँड. तर ला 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 म्हणून माणूस बोंबलतं, जर स्टोन झाला पोटामध्ये दुखू लागला, किडनी स्टोन वगैरे, तर ला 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 करून बोंबलतं, तर लक्षात ठेवायचं. आणि स्टोन झाल्यावरती गरीब लोकांना उपचाराला पैसे नसतात, तर असं गमतीनं ट्रिक्सनं लक्षात ठेवायचं. तर ऑस्कर पुरस्कार अलीकडं हा जो मिळाला तो कितवा आहे असं विचारतील, शहाण्णव ऑस्कर पुरस्कार अलीकडंच देण्यात आलेला आहे अकरा मार्च दोन हजार चोवीसला. तर with tricks तुम्हाला हे लक्षात ठेवायचं. इमा स्टोन ह्या मग कोणत्या देशातल्या आहेत वगैरे त्यांची प्रोफाईल वाचून घ्यायची, कोणत्या देशातल्या आहेत त्याच्याबद्दल कमेंट करायचं आहे. तर बेस्ट ॲक्ट्रेस, बेस्ट ॲक्ट्रेस म्हणजेच बेस्ट हिरोईन म्हणून त्यांना दोन वर्षात म्हणजे दोन वेळा अवॉर्ड मिळाला, दोन हजार चोवीस आणि दोन हजार सतरा. त्यामुळे यांच्यावरती विचारू शकतात, जो फोकस पॉईंट आहे तर त्यावरती विचारतात. एमा स्टोन नंतर ऑस्करमध्ये आणखी एक विचारला जाणारा प्रश्न काय, तर ऑस्करमध्ये सगळ्यात जास्त अवॉर्ड्स कोणत्या चित्रपटाला मिळालेले, तर तुम्हाला विचारतील यावर्षी प्रश्न विचारू शकतात की ओपन कोणत्या चित्रपटाला सर्वाधिक पुरस्कार मिळाले, तर या ठिकाणी लिहिलंय ओपनहायमर. तर ओपनहायमर नावाचा जो चित्रपट आहे तर हे मराठीमधलं टायटल दिलं मी. ओपनहायमर हा जो चित्रपट आहे या चित्रपटाला या वर्षीच्या ऑस्करमध्ये सगळ्यात जास्त पुरस्कार मिळालेले आहेत. या वर्षीचा ऑस्कर कितवा आहे म्हणजेच शहाण्णव ऑस्कर आहे. तर शहाण्णव ऑस्कर पुरस्कार जो दिलेला होता तर याच्यामध्ये मगाशी आपण एमा स्टोनबद्दल बघितलंय, तर ओपनहायमर या चित्रपटाला एकूण किती पुरस्कार मिळाले तर सात पुरस्कार मिळालेले आहेत. एकूण सात पुरस्कार मिळाले आहेत. त्याच्यानंतर पुअर थिंग्स नावाचा जो पिक्चर आहे तर त्याला चार मिळालेत, परंतु हा टॉप होता, ओपनहायमरला सात पुरस्कार मिळाले आहेत. तर मग हे सात पुरस्कार कोणकोणते आहेत? हे सात पुरस्कार कोणते मिळालेले आहेत तर त्याबद्दल आपण बघतोय. तर सात पुरस्कारामध्ये किंवा या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण असं विचारू शकतात. ओपनहायमर या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? आता त्यांच्याच वेबसाईटवर जाऊन जसा आहे तसा आपण डाटा घेतोय, कुठल्याच पुस्तकातला न घेता, <coughs> सॉरी, जे नॅचरल आहे तर त्या पुस्तकातला आपण घेतोय. तर या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत तर क्रिस्टोफर नोलन्स, तर हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. Biggest winner of the night म्हणले म्हणजे तो रात्रीचा चित्रपट सोहळा झालाय तर त्याच्यामध्ये सात पुरस्कार ओपनहायमरला मिळालेले आहेत. तर याच्यामध्ये awards for best picture, best directing म्हणजे डायरेक्टरला एक ॲज अ बेस्ट डायरेक्टर मिळाला आहे, बेस्ट ॲक्टर मिळाला आहे तर सिलियन मर्फी. डायरेक्टर कोण आहे त्याचे क्रिस्टोफर नोलन्स हे आहेत. Best supporting actor Robert Downey Junior, म्हणजे त्याच्यात सेम नाव असल्यामुळे बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर आहे. Best cinematography Hoyte van Hoytema and best original score तर हे लडविंग गोरान्सन, त्यांच्या एकदम हार्ड नाव आहेत उच्चार करायला वगैरे, पण थोडक्यात काय आपल्याला लक्षात ठेवायचं की ओपनहायमरला सात पुरस्कार मिळाले, त्यामध्ये त्यांच्या दिग्दर्शकाचा सुद्धा समावेश आहे. तो ऑस्करच्या विनिंग लिस्टमध्ये यावर्षी तर सगळ्यात चांगले पुरस्कार याच चित्रपटाला मिळाले आहेत. ओपनहायमर डायरेक्ट टायटलवर विचारलं तर अडचणच नाही, सब टायटल विचारले तर मग थोडं तुम्हाला काम करावं लागेल. त्याचे दिग्दर्शक कोण तर क्रिस्टोफर नोलन्स यांची हा चित्रपट होता. बिगेस्ट विनर म्हटलंय कारण खूप मोठ्या प्रमाणात त्यांना पुरस्कार मिळाले. Receiving the award of best picture, best picture म्हणून त्याच चित्रपटाला मिळाला हा पहिला आहे. बेस्ट डायरेक्टर म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे. बेस्ट ॲक्टर हा तीन नंबर देऊ आपण, सपोर्टिंग ॲक्टर चार नंबर, त्याच्यानंतर बेस्ट सिनेमॅटोग्राफी पाच, बेस्ट ओरिजिनल स्कोर सहा, बेस्ट ओरिजिनल स्कोर सहा, तर बघा, ओपनहायमरचे सात पुरस्कार मिळाले. तिथं काउंटिंग करताना सहा होतात, एक बेस्ट पिक्चर म्हणून त्यालाच मिळालेला आहे. म्हणजे सहा प्लस एक असे टोटल सात अवॉर्ड मिळालेले आहेत ओपनहायमरला. तर ओपनहायमरने सगळ्याच चित्रपटांना तिथे डॉमिनेटेड केलेलं आहे. त्या रात्री, the night म्हणजे त्या रात्री, तर स्पेसिफिक नाईट आहे, the night असं लावलेलं. तर या ठिकाणी काय काय, बेस्ट डायरेक्टर हा पुरस्कार तर मिळालेलाच आहे. नोलन्स त्यांचे डायरेक्टर आहेत, तर नोलन. तर दुसऱ्याला काही चान्स ठेवला नाही, नो चान्स असं लक्षात ठेवा. बेस्ट ॲक्टर सिलियन मर्फी, तर मर्फी हे ॲज अ बेस्ट नट म्हणजे सगळ्यात चांगला नट हिरो म्हणून त्यांना मिळाला. बेस्ट सपोर्टिंग म्हणजे सहाय्यक अभिनेता जो म्हणतो आपण, तर रॉबर्ट यांना मिळाला आहे. बेस्ट सिनेमॅटोग्राफी हॉटे व्हॅन ऑनी हॉटेमा, तर हॉटे हॉटे असं दोन्ही लक्षात ठेवायचं. Best film editing Jennifer Lame आणि त्याच्यानंतर बेस्ट ओरिजिनल स्कोर तर त्यांना हे लडविंग तर यांना मिळालेलं आहे. तर असे टोटल सात पुरस्कार मिळालेला हा ओपनहायमर चित्रपट आहे. त्यानंतरचा पुरस्कार आहे आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मिळालेला पुरस्कार आहे. तर द्रौपदी मुर्मू यांना काय मिळालेलं आहे? तर मानाची डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे. तर अलीकडेच कोणत्या विद्यापीठाने त्यांना मानाची डॉक्टरेट पदवी दिलेली आहे असं विचारतात. तर ही डॉक्टरेट पदवी दिलेली आहे मॉरिशस नावाच्या देशाने. मॉरिशस नावाचा जो देश आहे, पूर्वी भारतामध्ये एफ डी आय खूप जास्त करायचा, top most F D I करायचा. सध्या भारतामध्ये एफ डी आय सगळ्यात जास्त कोणत्या देशाची असं विचारलं तर सिंगापूर असं उत्तर लिहायचं. तर सध्या एफ डी आय म्हणजे काय, तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हटलं जातं, तर ती सगळ्यात जास्त कोणाची आहे, तर सिंगापूरची सगळ्यात जास्त एफ डी आय. तर प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू म्हणजे भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याविषयी आधी प्रश्न विचारले, त्या कुठे राज्यपाल होत्या, इकडे राष्ट्रपती होण्याच्या अगोदर कुठे राज्यपाल होत्या, कोणत्या राज्याच्या मूळ रहिवासी आहेत ते पण विचारतात, कोणत्या आदिवासी जमातीशी बिलॉंग टू आहेत त्या, तर ते पण सगळं करून ठेवायचे. तर त्यांना अलीकडंच कोणत्या देशाने मानाची डिग्री दिली आहे, डॉक्टरेट पदवी दिली आहे, सिव्हिल लॉ ऑन प्रेसिडेंट असं म्हटलं जातं. तर राष्ट्रपती भवनच्या वेबसाईटलाच आपण काढले. तर ही घटना आहे बारा मार्च दोन हजार चोवीसची, अगदी लेटेस्ट आहे. तसे त्यांना बरेचसे पुरस्कार आधी पण मिळाले दोन हजार तेवीसमध्ये, पण आपण चोवीसचं जे अलीकडच्या घडामोडी त्याच्यावरती आता सध्या भर देतो, अलीकडून मग पलीकडे जाऊ आपण. तर प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू यांना कोणता अवॉर्ड कोणत्या देशाने मानाची डॉक्टरेट पदवी दिली, तर मॉरिशसची पदवी दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे महत्त्वाचे पुरस्कार आहेत तर त्यावरती आपण अगदी कमी वेळामध्ये प्रकाश टाकलेला आहे. तर तुम्हाला लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो.